नाशिकचा पैलवान पुऱ्या उंचीचा चपाचित्ता लढतोय. ए खाली बसा, खाली बसा, खाली. अक्षय बरोबर कुस्ती चालू झाली.
बस ना जरा, मागं फिरू नको ना नाना. तुम्हाला कळतं काय तुम्हाला? मी लावतो ना, मी लावतो म्हणजे लावतो.
लामखडे साहेब, एक करंजी गावची महिला कुस्तीगीर आलेली आहे मैदानात, गौरी मुकुटे, बरोबर ना?
हिला जोडी आहे का हिला विचारा.
मुखेकर गौरी आलेली.
तिला जोडी आहे का विचारा तिला.
मोठ्या जोडीतील महिला कुस्तीगीर कोण असेल तर आत या, तिच्याबरोबर कुस्ती करण्यासाठी.
कोणी? हा,
गौरी मुखेकर, करंजी गाव, नगर पाथर्डी रोडला एक छोटस गाव आहे.
चला.
या गाव या वर्षीपासून मैदान चालू केलेलं आहे करंजीला.
रोटा ड्रायव्हर आज चला.
रफिकभाई शेख सरपंच याने मैदान चालू केलेलं आहे ग्रामस्थांनी. फार चांगलं मैदान झालं मागल्याच महिन्यात करंजीला. फार चांगली कुस्ती ती. नाशिकचा पोरगा पटाला लागला. नाशिकचा पोरगा येते, बाळू बोडकेच्या गावचा पोरगा.
मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या. आहे तसं मध्ये घ्या, आहे तशी मध्ये घ्या.
नाशिक म्हटल्यानंतर मी कायमच उल्लेख करत असतोय, बाळू बोडकेचं गाव. नाशिकचा पोरगा बाळू बोडके, महाराज चॅम्पियन. त्या बाळू बोडकेच्या गावाला येतो. हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी झाला. तो नगर जिल्ह्यातला पैलवान कोंबाळणे गावचा, पण लढतो, प्रतिनिधित्व करतो नाशिक जिल्ह्याकडून. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान आहे तो हर्षवर्धन सदगीर, काका पवारचा पठ्ठा. इंटरनॅशनल पैलवान काका पवार, इंटरनॅशनल पैलवान गोविंद तात्या पवारचा पठ्ठा. शिवछत्रपती पुरस्कार ते मानकरी शरद पवार यांचा पठ्ठा. कुस्ती क्षेत्रातला शरद पवार, ज्यांना अनेक स्पर्धेमध्ये प्रावीण्य.
नाही, करा करा. सगळ्यांच्या पुस्तक लावतो.
अक्षय औटी हा धाक लावली अक्षय औटीनं.
झाले झाले, चला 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 या.
61 किलो वजनी गटात नगर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत आणि युवराज पठारेकडे सरावाला, पारनेरला सरावाला येतो.
अरे पैलवान इकडे.